राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका प्रकरणात मंगळवारी आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली आहे. या सुनावणीमध्ये संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. यावेळेस राज्य सरकारकडून तुषार मेहता यांनी पुन्हा एकदा वेळ मागून घेतली आहे. दोनही बाजूंच्या याचिकाकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. यामुळे आता कोर्टाने कागदपत्र सादर करण्यास सांगितलं असून यानंतर आम्ही पुढच्या वेळी सुनावणी करू, असं न्यायालयाने म्हटलं आहे. त्यामुळे आता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर गेल्या असून आता पावसाळ्यानंतरच या निवडणुका होण्याची शक्यता आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज सुरू आहे. मुंबई, पुण्यासह अनेक महानगरपालिका आणि जिल्हा परिषद, पंचायत समित्यांमध्ये 3 ते 4 वर्षांपासून निवडणुका झाल्या नाही आहेत. त्यामुळे सर्वांचं लक्ष आता या निवडणुकांकडे लागलं असून लोकसभेपाठोपाठ राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्यानंतर आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याच्या हालचाली सुरू होतील, अशी अपेक्षा आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे आता या निवडणुका पुन्हा एकदा पुढे ढकलल्या आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.